Wadhona Ramnath येथील सुरेश कहाते एज्युकेशन सोसायटी संचालित आर्यनंदी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज आनंददायी सहलीचा अनुभव घेतला. ही सहल अमरावती येथील बांबू गार्डन, चांदूर रोडवरील वॉटर पार्क आणि अंबादेवी दर्शन यासाठी आयोजित करण्यात आली होती. सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी वॉटर पार्कमध्ये जलमस्ती करत दिवसभर खेळांचा आनंद घेतला. संध्याकाळी बांबू गार्डनमधील विविध खेळण्यांमध्ये मजा केली. त्यानंतर अंबादेवीचे दर्शन घेऊन सर्व विद्यार्थी सुखरूप घरी परतले. या सहलीत शाळेचे मुख्याध्यापक रतन इंगोले तसेच प्रकाश सोनवणे, वासे मॅडम, रेखा यवतकर, भाग्यश्री फटकाळे, किरण चौधरी, सोनाली ठवकार, पूनम ठाकरे, वाघमारे मॅडम, सोनवणे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. इयत्ता पाचवी ते आठवीचे सर्व विद्यार्थी या सहलीमध्ये सहभागी झाले होते. सहल यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक रतन इंगोले यांनी विशेष मेहनत घेतली. सहलीच्या यशस्वी आयोजनासाठी त्यांनी शिक्षक व शाळेच्या व्यवस्थापनाचे आभार मानले. विद्यार्थ्यांच्या आनंदी चेहऱ्यांमुळे ही सहल अविस्मरणीय ठरली.